वीटभट्टी व्यवसायात लाखो रुपयांची फसवणूक करणारा आरोपी परळी शहर पोलिसांनी हैदराबाद येथून त्याला अटक केली आहे. सदर अटक त्याला क काल रविवार दिनांक एकवीस एप्रिल रोजी त्याला अटक केले, अशी माहिती आज सोमवार दिनांक बावीस एप्रिल रोजी दुपारी एक वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. परळीतील फिर्यादी शेख मकसूद मुजीब शेख, राहणार इस्लामपुरा बंगला परळी वैजनाथ, याच्याशी आरोपी खैसर अकबर पठाण, राहणार हैदराबाद याने विटा खरेदीचा व्यवहार केला होता. यातील आरोपीने फिर्यादीकडून एकोणचाळीस लाख दोन हजार सातशे रुपयाच्या विटा घेऊन गेला. त्यापैकी एकूण रक्कम रुपये पंचवीस लाख हीच फिर्यादीच्या खात्यावर पाठवले. अजून त्याच्याकडे बाकी चौदा लाख दोन हजार सातशे रुपये असून त्यापैकी अकरा लाख बेचाळीस हजाराचा चेक दिला. मात्र तो चेक वाटला नाही. तो खोटा व बनावट धनादेश देऊन एकूण चौदा लाख दोन हजार सातशे रुपयाची फसवणूक करून विश्वासघात केला होता, अशी तक्रार अर्ज दिल्याने अर्ज चौकशीवरून आरोपी विरुद्ध परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात परळी शहर पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान करून त्याचा शोध घेऊन हैदराबाद येथे जाऊन आरोपीचा शोध घेतला. आरोपी खैसर अकबर पठाण, राहणार हैदराबाद यास अटक केली. सदर कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक ससाने, भास्कर केंद्रे, भताने आदींनी केली आहे.